दक्षिण नागपूरचा पुन्हा एकदा विजय झालेला आहे, गुलाल उधळलेला आहे, काय सांगाल?
दक्षिण नागपूरच्या जनतेच्या आशीर्वादानं आणि कार्यकर्त्यांची जी भक्कम फळी होती, त्यांनी ज्या प्रामाणिकतेनं, ज्या लगननं आणि ज्या उत्साहाने त्यांनी काम केलं, त्याची परिणती या विजयात झाली. मागच्या पाच वर्षात सर्व दक्षिण नागपुरात जिथे जिथे काम करण्याची संधी मिळाली, सौभाग्य प्राप्त झालं, तिथे इमानदारीनं काम केलं. आणि त्याची परिणती म्हणून या निवडणुकीत हे उत्तम उदाहरण झालं दक्षिण नागपुरातलं की एक म्हणजे जेवढे कार्यकर्ते होते तेवढे कार्यकर्ते प्रामाणिकपणे कामाला लागले आणि ही जी संधी होती त्यांनी कुठेही न गमावता विजयश्री कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही खेचून आणला. सर्व कार्यकर्ते, सर्व आमचे पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणता येईल अशा पद्धतीने त्यांनी काम केलं. आणि त्याच्यामुळे आपण सर्वीकडे पाहिलं असाल, जिथे भाजपला आधी मतं मिळत नव्हते तिथेही मतं खेचून आणण्याचं काम आमच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केलं. सगळ्यात पहिले मी त्यांचं जे योगदान लाभलं त्यांचे आभार मानतो आणि जे दक्षिण आफ्रिकी जनता आहे, ज्यांनी आशीर्वाद दिला त्या सर्व जनतेचे या निवडणुकीच्या निमित्तानं मी खूप खूप आभारी आहे. आणि पुनश्च एकदा ते असेच निवडणुकीत किंवा भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद देतील याची खात्री आहे.
आपल्या केलेल्या कामाची पोचपावती आपल्याला मिळालेली आहे यावेळी आणि रेकॉर्ड ब्रेक महिलांनी यावेळेस मतदान केलं, काय सांगाल?
मुळात आता मी त्याच्यात गेलो नाही अजून, किती महिलांनी केलं, किती पुरुषांनी केलं, परंतु मातृशक्ती यावेळेस आमच्यासोबत होती. मातृशक्ती नाही तर पितृशक्ती सोबत होती. त्याच्यामुळं सर्वांनी मिळून हे हा विजय साकार केलेला आहे. त्या सगळ्यांचा मी फार फार आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदनही करतो. ज्या पद्धतीने त्यांनी ही निवडणूक लढवली, जनतेने लढवली, त्यांचे आभार.
लाडकी बहीण योजनाचा फरक पडलेला आहे, काय सांगाल?
मुळात असं आहे की लाडक्या बहिणी योजनेचा फार फरक फक्त दक्षिण नागपुरात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात पडलेला आहे. जो काही ज्या भ भगिनी आमच्या कुठे कामाला जायच्या, घरगुती काम करायच्या, त्यांच्याकरता दीड लाख म्हणजे एक पर्वणी आहे, दीड लाख दीड हजार. कारण एखाद्या व्यक्तीला काही न करता शासनाच्या माध्यमातून जर दीड दोन लाख रुपये, दोन दीड दोन हजार रुपये जर मिळत असतील तर ते त्यांच्यासाठी ते मला वाटतं बोनससारखं आहे. आणि त्याच्यामुळे त्या खुशीने त्यांनी भाजपला मतदान केलं असेल, परंतु सगळ्याच महिलांनी केलं का तर असं नाही, काही काही विशिष्ट भागात नाही होऊ शकलं मतदान, परंतु ज्या ज्या बेल्टमध्ये महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद दिला त्या सगळ्या महिलांचे आभ हार्दिक आभार, धन्यवाद.
मुंबईला सर्वच आमदार आता पोहोचलेले आहेत. दोन तीन दिवसात बहुतेक मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे असं वाटत आहे, काय सांगाल?
आता कोण पोचले कोण पोचले हे तर मला माहीत नाही, पण मी ठरवलं ज्या दिवशी आमदारकीची शपथ घ्यावं लागणार जावं लागणार आहे त्या दिवशी मी जाईल.
जनतेला काय आपला एक संदेश?
जनतेला संदेश आहे की पेशन्स ठेवा. ज्या ज्या भागात काम अजून व्हायचे आहेत त्या सगळ्या सर्व भागात येत्या पाच वर्षात काम झाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांकरता, खेळाडूंकरता, ज्येष्ठांकरता आणि मातृशक्तीकरता जे जे शक्य होईल ते या पाच वर्षात निश्चित करू.
आपला काय एजेंडा आता विकासाचा राहील?
मुळात आपले जे मागं एजेंडा आपण ट्रेन म्हणजे पाण्याच्या संदर्भात बोललो, टँकरमुक्त दक्षिण नागपूर, टँकर टँकरमुक्त दक्षिण नागपूर झाला. त्याच्यानंतर आपल्या इथे जे बॉलिवूड सेंटर पॉईंट होतं, त्या बॉलिवूड सेंटर पॉईंटच्या जागेवर एक एक वास्तू बनवून तिथे इंडोर स्टेडियम आम्ही बनवणार आहोत. म्हणजे इंडोर गेम जे आहेत ते आमच्या इथले दक्षिण नागपूरचे मुलं त्या भाग भागात खेळतील. कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे, दक्षिण नागपुरात ज्या प्यू लँड आहे त्या प्यू लँड सगळ्या एन आय टीच्या माध्यमातून आणि लोकांनी रिवाईज प्लॅन टाकून टाकून त्या लंब्या केल्या. त्याच्यामुळं खेळायसाठी मैदान नाही. एक रेशीमबाग सोडलं किंवा एक आपल्या मोहता सायन्सचं ग्राउंड सोडलं, ते तर कुणाच्या मालकीचं आहे. एन आय टीचं असलेलं रेशीमबागच एक आहे, बाकी असे कुठलेही ग्राउंड नाही. त्याच्यामुळं या भागातील खेळाडूंना खेळण्याकरता एक इंडोर स्टेडियम आणि ते बॉलिवूड सेंटर पडलं ते मध्य दक्षिण नागपूरच्या मध्यभागी, त्याच्यामुळं त्याचा फायदा या भागातील तरुण मंडळी, खेळाडू वर्ग मोठ्या प्रमाणात घेतील, मुलं मुली, आणि त्याच्यामुळे सगळे इंडोर गेम त्या तिथे आम्ही चालू करणार आहोत.